उदयपूर फाईल चित्रपटावरील बंदी विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. उदयपूर फाईल चित्रपट लवकरच प्रदर्शित करा. राजस्थानमधील उदयपूर येथे 2022 मध्ये घडलेल्या टेलर कन्हैयालाल यांच्या निर्घृण हत्या प्रकरणावर आधारित उदयपूर फाईल या चित्रपटाच्या प्रदर्शनापूर्वी चांगलाच अडचणीत सापडला आहे. उदयपूर फाईल हा चित्रपट एका विशिष्ट समाजाला दोषी ठरवत असल्याचं सांगत अनेक राज्यांमध्ये उदयपूर फाईल विरोधात मुस्लिम धर्मीय बांधवांनी तीव्र नाराजी व्यक्त करत या चित्रपटाला विरोध केला. त्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयाने या चित्रपटाला प्रदर्शित होण्यापासून तात्पुरती स्थगिती दिली आहे. उदयपूर फाईल चित्रपटाला न्यायालयाने तात्पुरता दिलेला स्थगितीबाबत धुळ्यातील हिंदुत्ववादी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. या चित्रपटातील सत्य घटना ही सर्वांसमोर यावी हाच उद्देश दिग्दर्शकाचा आहे. त्यामुळे या चित्रपटावरील बंदी हटवून हा चित्रपट लवकरच प्रदर्शित करावा अशी मागणी धुळ्यातील हिंदुत्ववादी संघटनेने केली आहे. MDTV news साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे, धुळे.
उदयपूर येथील एक साधं टेलर काम करणाऱ्या कन्हैयालाल इस्माचा लाईव्ह पद्धतीने मर्डर करून, तो लाईव्ह मर्डर करत असताना मोदींनाही जीवे मारण्याची धमकी दिलेले काही धर्मांध शक्तींच्या विरोधात उदयपूर फाईल्स हा सत्य घटनेवर आधारित चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटाला मुस्लिम संघटनेंनी विरोध करून दिल्ली हायकोर्टामध्ये त्याला स्टे घेतला. त्याला स्टे घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने तो चित्रपट प्रदर्शित करण्याबाबतच्या सूचना सेन्सॉर बोर्डमधील काही विषय कट करून ते प्रदर्शित करण्याची परवानगी दिलेली आहे. पण काही मुस्लिम संघटना गेल्या अनेक दिवसापासून हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये म्हणून प्रयत्न करत आहात. या घटनेचा आम्ही सर्व श्रीराम उत्सव समिती आणि सकल हिंदू सर्व समाज निषेध करत आहोत. शेवटी चित्रपट हे समाजाच्या आधारावर सत्य घटना प्रदर्शित करणाऱ्या परिस्थितीवर आधारित आहे आणि हा चित्रपट प्रदर्शित होऊन समाजापुढे वस्तुस्थिती यावी ही आमची मागणी आहे. हा चित्रपट कोणी बंद पाडेल तर त्यास आम्ही सर्व सकल हिंदुत्व आणि श्रीराम संघटना त्या चित्रपटगृहांना प्रोटेक्शन देणार आहोत, संरक्षण देणार आहोत. म्हणून आमची आज मागणी की तो चित्रपट प्रदर्शित झाला पाहिजे अशी आम्ही जाहीर मागणी करतो.